सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा चौऱ्याऐंशी अध्याय आणि बारावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. हे सेनाधीश परमेश्वरा, जो मनुष्य तुझ्यावर भाव ठेवितो तो कितीतरी धन्य. या ठिकाणी देवाचं वचन आपणास सांगत आहे की आम्ही सामर्थ्यशाली जिवंत देवावरती जर विश्वास ठेवला, जर भाव ठेवला तर ती व्यक्ती कितीतरी धन्य होणार आहे. त्या व्यक्तीला कितीतरी परमेश्वराचा भरपूर आशीर्वाद मिळणार आहे, विपुल आशीर्वाद मिळणार आहे, पुष्कळ आशीर्वाद मिळणार आहे आणि ती व्यक्ती आशीर्वादित होणार आहे. त्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होत जाणार आहे. आणि म्हणून या वचनाच्या द्वारे देव आपल्याला हे सांगत आहे की सामर्थ्यशाली देव याच्यावरती आपण विश्वास ठेवतो तर तो देव आपल्या सर्वांना कितीतरी आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे, पुष्कळ आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे. तो आशीर्वाद घेण्यासाठी आपण सदा सर्व काळ तयार असावं ही देवाची इच्छा आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो, देव तुम्हाला आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, तुझ्या नावाला आम्ही धन्यवाद देतो. आजचं वचन ज्यांनी ऐकलं पाहिलं त्या सर्वांना तुझा आशीर्वाद दे, सर्वांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती प्रभू तू कर. आणि देवा, आजच्या वचनाप्रमाणे त्यांनी तुझ्यावरती भरपूर विश्वास ठेवावा आणि पुष्कळ आशीर्वाद त्यांना प्राप्त व्हावा, पुष्कळ तुझं सामर्थ्य, शक्ती, ताकद त्यांना मिळावी म्हणून बाप्पा सहाय्य आणि मदत कर. परमेश्वरा, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कर. आणि विशेष प्रार्थना करतो त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि त्यांच्या कुटुंबामध्ये तो मोठा चिन्ह चमत्कार कर प्रभू. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा सेनाधीश परमेश्वर जिवंत देव तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.